मकर राशी नोकरीचे योग दोन हजार सव्वीसमध्ये नक्कीच नोकरी मिळेल. कोणत्या महिन्यात नोकरीत मोठा बदल होईल जाणून घ्या सविस्तर. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Life predictor या यूट्यूब चॅनलमध्ये. मकर राशीचे जीवन म्हणजे संघर्षाचा इतिहास, मेहनतीची यात्रा आणि शिस्तीचा सुवर्ण नियम. तुम्ही कितीही शांत दिसत असला तरी आतून तुम्ही एक असे तलवारधारी योद्धा आहात ज्याने प्रत्येक इंच स्वतःच्या कष्टाने मिळवला आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षांनी तुमच्या परीक्षांवर परीक्षा घेतल्या. कधी नोकरीत स्थिरता नाही, कधी वरिष्ठांचा दबाव, कधी चुकीच्या लोकांच्या ईर्ष्या, तर कधी तुमच्या क्षमतेची दखल न घेणारी माणसं. अनेकांना वाटलं असेल की कदाचित आता नोकरी मिळणार नाही किंवा जे मिळालं आहे तेच टिकवणं कठीण आहे. पण त्याचवेळी शनीने तुमच्यावर एक अदृश्य कृपाछाया ठेवली आहे. ज्यांना वाटतं की शनी फक्त शिक्षा देतो ते चुकीचे आहेत. शनी शिक्षा देतो, पण शिक्षा देण्याआधी मोठं पारितोषिक देतो. दोन हजार पंचवीसमध्ये शनीने तुमची परीक्षा घेतली, तुमची मानसिक आणि भावनिक ताकद तपासली, तुमच्या कर्माचं ओझं हलकं केलं. आता दोन हजार सव्वीसमध्ये तोच शनी तुमच्या हातात नवशस्त्र देणार आहे. ही वेळ आहे उभं राहण्याची, ही वेळ आहे गमावलेलं परत मिळवण्याची आणि ही वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला फक्त नोकरी देणार नाही, ते तुम्हाला तुमच्या करिअरचा नवा अध्याय सुरू करण्याची संधी देणार आहे. नवीन ऑफिस, नवीन पद, नवीन पगार, नवीन जबाबदाऱ्या. हे ते वर्ष आहे जेव्हा मकर राशीचा संघर्षाचा काळ संपून प्रगतीचा काळ सुरू होतो. या वर्षात असे तीन महिने येणार आहेत जे तुमच्या नशिबाला अक्षरशः दुसरी दिशा देणार आहे. नोकरी मिळवणं, जॉब चेंज करणं, प्रमोशन, परदेशातील संधी, मोठ्या कंपनीत निवड, ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या शक्य होणार आहेत. हा व्हिडिओ म्हणजे फक्त भविष्य नाही, तर दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीच्या करिअरमध्ये होणाऱ्या भूकंपाची आधीच दिलेली सूचना आहे. आणि जे लोक हे नीट ऐकतील ते पुढच्या वर्षात इतरांपेक्षा चार पावले नक्कीच पुढे असतील. जानेवारी दोन हजार सव्वीस, नवीन सुरुवातीचा पाया आणि मानसिक परिवर्तन. जानेवारी हा वर्षाचा पहिला महिना असला तरी तुमच्यासाठी तो एक आंतरिक स्वच्छतेचा कालखंड ठरणार आहे. गेल्या वर्षात आलेल्या नकारात्मकता, अपयश, अपेक्षाभंग, मनस्ताप या सर्वांचा थर मनात जमा झाला होता. जानेवारीत तुमच्या मनातील हा थर हलकीच गळून पडताना दिसेल. या महिन्यात तुम्ही स्वतःला नोकरीसाठी पुन्हा सिद्ध करण्याचा निर्णय घ्याल.
तुमचा आत्मविश्वास हळूहळू परत येईल. जुने कौशल्य अपग्रेड करण्याची प्रेरणा तुम्हाला मिळेल आणि सतत मनात येणारा प्रश्न, मी हे करू शकतो का, याचे उत्तर तुम्हीच होय असे देऊ लागाल. अचानक नोकरीशी संबंधित एखादी माहिती किंवा ऑफर यायला सुरुवात होईल. हा महिना नक्कीच बदल घडवून आणत नाही, पण बदलाची बीजे याच महिन्यात रोवली जातात. जानेवारी तुम्हाला आतून मजबूत बनवणारा असा हा महिना आहे. दुसरा महिना आहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. इंटरव्ह्यू, कॉल लेटर आणि प्रगतीची पहिली चालना. फेब्रुवारी महिन्यात नोकरी क्षेत्रात जरा हालचाल सुरू होतील. ज्यांनी अनेक महिन्यांपासून अर्ज केले होते त्यांच्या फॉर्मवर लक्ष येईल. ज्यांनी नोकरीसाठी प्रयत्न थांबवले होते ते पुन्हा सक्रिय होतील. या काळात अचानक दोन तीन इंटरव्ह्यू एकाच आठवड्यात येऊ शकतात. कंपनीकडून पहिला संपर्क एच आर कॉल किंवा स्क्रीनिंग इंटरव्ह्यू होऊ शकतो. मागील वर्षी अडकलेली भरती प्रक्रिया यावर्षी पुन्हा सुरू होईल. सरकारी नोकरी किंवा परीक्षा दिलेल्यांना महत्त्वाच्या बातम्या देखील यावेळी मिळू शकतात. हा महिना म्हणजेच ऊर्जेने भरलेला असतो. नक्कीच निवड होतेच असे नाही, पण निर्णय नक्कीच योग्य दिशेने ढकलला जाऊ शकतो, कारण फेब्रुवारी म्हणजे नोकरी मिळण्याची पहिली पायरी आहे. आता जाणून घेऊया मार्च महिन्याबद्दल. मार्च दोन हजार सव्वीस अचानक येणाऱ्या संधीचा हा महिना आहे. मार्च महिन्यात एक विचित्र पण शुभ घडामोडी आता घडणार आहे. तुम्ही नोकरीचा विचार करत असताना तुम्हाला जिथूनच नोकरीची अपेक्षा नव्हती तिथून ऑफर किंवा संधी येतील. या महिन्यात जुनी ओळख, मित्र, सहकारी किंवा पूर्वीच्या बॉसकडून अचानकच संपर्क. आधी रिजेक्ट झालेल्या कंपनीकडून पुन्हा कॉल कदाचित येऊ शकतो. कामाचं प्रोफाईल बदलण्याची देखील तुम्हाला या महिन्यात संधी मिळणार आहे. परदेश, इतर शहर किंवा मोठ्या कंपनीतील भूमिका दिसू लागतील. जे बऱ्याच काळापासून बेरोजगार आहेत त्यांना गेटवे जॉब मिळू शकतो. मार्चमध्ये तुमचे भावनिक आणि मानसिक अडथळे देखील यावेळी कमी होताना दिसत आहेत. नवीन विचार, नवीन दिशा आणि नवीन शक्यता या महिन्यात दिसतात. हा महिना जॉब चेंजची सुरुवात करणारा महिना देखील ठरू शकतो. एप्रिल दोन हजार सव्वीस सर्वात निर्णायक आणि भाग्य बदलणारा महिना. एप्रिल हा मकर राशीसाठी दोन हजार सव्वीस मधील सर्वात महत्त्वाचा आणि शक्तिशाली महिना आहे. जर संपूर्ण वर्षातील एकच महिना निवडायचा असेल ज्यामध्ये तुम्ही नोकरी बदल करू शकता, तर तो आहे एप्रिल.
या महिन्यात एकापेक्षा जास्त ऑफर येण्याची देखील शक्यता आहे. अचानक उच्च पदावर निवड होणे, दीर्घकाळानंतर योग्य पगार मिळणे, शासकीय, banking, corporate, tech, engineering, management, medical सर्व क्षेत्रांमध्ये जोरदार यश. जर तुम्ही बेरोजगार असाल तर जॉईनिंगची देखील खात्री. परदेशात जायचे स्वप्न असेल तर पासपोर्ट, डॉक्युमेंट, कॉल लेटरची हालचाल. हा महिना तुमच्या कष्टाचे फळ देणारा असेल आणि शनी आणि गुरु यांचा जबरदस्त संयोग तुमच्या करिअरला नवा जन्म देईल. एप्रिल म्हणजे वाघाचे दार पूर्ण उघडण्याचा टप्पा आहे. मे दोन हजार सव्वीस निर्णय, जॉईनिंग आणि स्थिरतेचा हा महिना आहे. मे महिन्यात तुम्ही नोकरीबद्दल अंतिम निर्णय घ्याल. एप्रिलमध्ये मिळालेल्या संधीचे रूपांतर वास्तवात याच महिन्यात होणार आहे. या महिन्यात ऑफर लेटरवर स्वाक्षरी, नवीन कंपनीत पहिली जॉईनिंग, पगारवाढ, बोनस किंवा जॉईनिंग बेनिफिट्स, जबाबदाऱ्यांमध्ये वाढ, पहिल्याच महिन्यात वरिष्ठांचा सपोर्ट, अचानक एखादा महत्त्वाचा प्रोजेक्ट तुमच्या हाती येणे. कारण मे महिना हा स्थिरतेचा आणि भविष्याच्या पायाभरणीचा महिना आहे. नवीन करिअरची दिशा इथूनच सुरू होते. जुलै ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस कौशल्य, मान्यता आणि वाढीचा हा काळ. या तीन महिन्यात तुम्ही तुमच्या नवीन भूमिकेत पूर्णपणे रुळता. तुमचे काम इतरांना दिसू लागते आणि तुम्ही स्वतःही तुमची क्षमता आता हळूहळू ओळखायला लागता. या काळात वरिष्ठांचा विश्वास मिळतो, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तुमच्याकडेच दिल्या जातात, लीडरशिप कौशल्य तुमचं वाढतं, टीममध्ये तुमची पकड देखील यामुळे मजबूत होते, कामाचा वेग आणि गुणवत्ता वाढते. वाढीसाठी योग्य स्थितीत तुम्ही आता उभे राहता. हा काळ तुमच्या मेहनतीला मान्यता देणारा आहे. ऑक्टोबर दोन हजार सव्वीस दुसरा मोठा जॉब चेंज, पगारात मोठी उडी. ऑक्टोबर हा मकर राशीसाठी आणखी एक क्लायमॅक्स महिना ठरणार आहे. केवळ एप्रिल नाही तर वर्षाच्या उत्तरार्धातही एक मोठा जॉब योग बनतो आहे. या महिन्यात उच्च पगार असलेली ऑफर, पदोन्नती किंवा भूमिका बदल, प्रीमियम कंपनीची संधी. एप्रिलमध्ये घेतलेला निर्णय चुकीचा वाटत असेल तर तुम्हाला मिळणार आहे दुसरी संधी. परदेशी कंपन्यांकडून कॉल. ऑक्टोबर हा असा महिना आहे की ज्या मकर राशीने पहिले बदल केला नाही ते इथे नक्कीच संधी मिळवतात. दोनदा जॉब चेंज करण्याचे योगही या महिन्यात प्रबळ आहे. डिसेंबर दोन हजार सव्वीस सुवर्ण शेवट आणि पुढील प्रवासाची दिशा.
वर्षाच्या शेवटी तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला वर नेण्यासाठीच होते. या महिन्यात नोकरीत स्थिरता, जबाबदाऱ्यांमध्ये वाढ, कामात प्रचंड आत्मविश्वास, पुढील वर्षासाठी मोठे उद्दिष्ट, शनीची पूर्ण कृपा. डिसेंबर हा महिना वर्षभरातील तुमच्या संघर्षाचे फलित देतो. तुम्ही दोन हजार सव्वीसची सुरुवात जिथून केली होती त्यापेक्षा तुम्ही खूप मोठ्या जागी आता पोहोचलेले असता. दोन हजार सव्वीसमध्ये मकर राशीला नोकरी नक्कीच का मिळेल? कारण तीन निर्णय ग्रहयोग तुमच्या बाजूला आहेत. शनी तुमच्या कर्मभावात शक्ती देत आहे. गुरुचा साथ बदलांमध्ये मदत करणार. राहू तुम्हाला नवीन संधी देणार. हा संगम दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासाठी जॉब योग अटळ बनवतो. जॉब बदल किंवा मिळवण्याचे तीन सर्वात शुभ महिने. एक आहे एप्रिल दोन हजार सव्वीस, सर्वात मोठा जॉब योग. दोन ऑक्टोबर दोन हजार सव्वीस, दुसरा मोठा चेंज आणि जबरदस्त पगार. तिसरा आहे मे महिना दोन हजार सव्वीस, निर्णय, जॉईनिंग आणि स्थिरता. यासाठी उपाय, करिअर मजबूत करण्यासाठी शनिवारी काळे तीळ दान करा. रोजगार मिळेपर्यंत दर मंगळवारी हनुमान चालिसा. मुलायम मनाने निर्णय घ्या. रागावर नियंत्रण ठेवा. कामात सातत्य ठेवा. सकाळी सूर्याला जल अर्पण करा. मकर राशीच्या जीवनात दोन हजार सव्वीस हे वर्ष केवळ नोकरी मिळण्याचे वर्ष नाही, तर हरवलेल्या ओळखीचा पुनर्जन्म आहे. गेल्या काही वर्षांनी तुमची परीक्षा घेतली, तुमच्या मनात शंका निर्माण केल्या, तुमची ऊर्जा कमी केली, तुमच्या क्षमता असूनही तुम्हाला मागे ढकललं. पण यावर्षी तुम्ही अनुभवणार आहात की ब्रह्मांड कधीच कुणाचा संघर्ष वाया जाऊ देत नाही. दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे शनीने स्वतःच तुमच्यासाठी ठेवलेलं पारितोषिक आहे. ज्यांनी तुमची किंमत ओळखली नाही, ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली, ज्यांनी तुमची मेहनत नाकारली, त्यांना आता अंतरावरूनच तुमचा उंचावलेला प्रवास पाहावा लागणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीला जाणून घ्या, नोकरी मिळणं, जॉब चेंज करणं, प्रमोशन मिळणं हे सारं तुमच्या हातातील ताऱ्यांसारखं आहे. एक एक संधी तुमच्याकडे आकर्षित होताना दिसेल. जानेवारी ते डिसेंबरपर्यंत प्रत्येक महिना तुमचा आत्मविश्वास पुन्हा उभा करतो, तुमचे कौशल्य वाढवतो, तुमच्या करिअरचा मार्ग बदलतो. हे वर्ष तुम्हाला दोन महत्त्वाचे संदेश देणार आहे. पहिला संदेश, जीवनात काहीच वाया जात नाही. तुमची मेहनत, तुमचे अश्रू, तुमचे जागरण, तुमचे अपयश सर्व तुमच्या यशाचा पाया तयार करत होते. दुसरा संदेश, जग तुम्हाला कितीही थांबवण्याचा प्रयत्न करो, पण ज्यावेळी नियती म्हणते आता तुझा काळ आला, तेव्हा कोणीही तुम्हाला थांबवू शकत नाही.
दोन हजार सव्वीसमध्ये मिळणारी नोकरी ही फक्त नोकरी नसून ती तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय आहे. नवीन लोक, नवीन वातावरण, नवीन स्वप्न, नवीन स्थिरता आणि नवीन यश. या वर्षानंतर तुम्ही स्वतःकडे मागे वळून पाहून म्हणाल की हा तो काळ होता जेव्हा माझं आयुष्य खऱ्या अर्थाने बदलायला सुरुवात झाली. शेवटी एवढंच, कधी कधीही तुम्ही पडला असाल, कधीही थांबला असाल, कधीही तुटला असाल, तरी दोन हजार सव्वीस तुम्हाला पुन्हा उभं करणार आहे आणि इतकं उंच घेणार आहे की तुम्हालाच तुम्ही स्वयंभू करणार आहात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.